आम्ही चाललोय आज वडापाव खायला. वडापाव, फेमस वडापाव माळशिरस तालुक्यामध्ये, माळशिरस शहरामध्ये फेमस असा वडापाव, पिशेंचा वडापाव. चला तर तुम्हालाही घेऊन जातो पिशेंच्या वडापाव. मी बघू शकता आम्ही कुठल्या मार्गाने निघालोय. हा आहे म्हसवड, माळशिरस म्हसवड रस्ता. मला कळलंच की नेमकं आम्ही कुठल्या पिशेंविषयी बोलतोय. चला तर मग तुम्हालाही घेऊन चालतो पिशे वडापाव. वडापावला क्वालिटी येत आहे बरं का ती एकदम. हा बघा मित्रांनो, कुठं चाललोय आपण. हे ठिकाण तुमच्या ओळखीचं असेलच. हे ठिकाण कोणी कोणी बघितलंय माळशिरसमध्ये? हे बघा, हे बघा. हा. तर या ठिकाणावर थोडं पुढे गेलं, त्यांचं हॉटेल बिटेल काय नाही बरं का, हॉटेल नाही त्यांचं, घरगुती वडापाव चालू केले त्यांनी. त्यांच्या हाताला चव आहे, वडापावला क्वालिटी आहे, त्यामुळे माणूस तिथं जातोय. आणि आज आपलं नशीब आहे का नाही, चालू आहे का नाही बघूया आपण, की गेल्यावर कळतंय आता. आणि अजून तर काय मला दिसत नाही, तुम्हाला दिसतंय का व्हिडिओ मध्ये सांगा. पण मला वाटतंय चालू आहे, वडापाव चालू आहे. आपल्याला वडापाव आज खायला मिळणार. हे बघा, आपण आलो तिथं वडापाव खायला. फेमस पिशे वडेवाले दिसतंय का तुम्हाला? फेमस पिशे वडेवाले अजून सुरू नाही. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. अजून सुरुवात नाही. आहे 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 आहे. भैया, एक प्लेट द्या की. बघा, असं झाडाखाली बसून मस्त हिरवळीला खायला मजा येते. बघा, दिली ऑर्डर आता. मला तर काय लय भूक नाही. आमचं हे हाय हावर, हे बघा मी हावर. हां, हे लय खातं. दिली एक प्लेटची ऑर्डर, ती म्हणते एका प्लेटमध्ये तीन वडं द्या. कसं द्यायचं काय कळतच नाही. सांगितलंय त्यांना, आता येईलच बघा. ए आण लवकर, लय भूक लागली, लवकर आण, लवकर आण, लवकर आण, लवकर. आले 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 आले. अगं बया बया बया, कसा आहे वडापाव? शो नाही, शो वडापाव बघा. केवढा खपक्या वडापाव आहे, केवढा.
कसा आहे कांदा वडण बिडण सगळं. ए ओ, संपलं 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 संपलं. लगालय आवर आहे आमचं. आता मला कोण द्यायचं बनवून? हा, याला म्हणायचं असं क्वालिटी. नाद करायचं नाही. घ्या. कांदा कांदा दे. हे वडापाव खायला इथं येऊन बसायचं तर माझ्या गरम गरम कुरुम कुरुम. घरी नेऊन पण जमतंय, पण गार होऊन जातो.
आता काय अर्धा वडापावच खालतो.
पोट भरलंय पण मन काय भरना, म्हणून दोघात एक घेतला ना अर्धा अर्धा काढला. कसा आहे?
गरम गरम.
गरम गरम. लईच पोळतंय का रे? अयो, लईच गरम काढलाय. अरे गार तेलात काढा थोडंसं. इतक्या गरम तेलात काढते ती वय. मित्रांनो, फूक मारा, थोडं गार होईल म्हणजे. हा, मला दे थोडं पाणी. करला का? सेल्फ सर्व्हिस आहे की इथं. बस, लय झालं पाणी. अयो, मला दिलंच ना. एकदा नक्की भेट द्या पिशे वडेवाले. तर इथलं बी गायब झालं कॅलेंडरच्या मागं. पिशे वडेवाले आमची पाहुणे यायची बरं का. नक्की भेट द्या, एक नंबर वड. जातो आता आम्ही, लय पोट भरून खाल्लं आता आम्ही. तुम्ही पण या एकदा खायला.